श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कन्या राशीचे दोन हजार सव्वीसचे वार्षिक राशी भविष्य. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन, शैक्षणिक आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर तुम्हाला उपाय काय आहे ते समजणार आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर UmaShekhar Astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष यशाने भरलेले असेल. सातव्या घरात शनी आरोग्याच्या समस्यापासून मुक्ती देईल. वर्षाच्या सुरुवातीला उच्च चंद्र तुम्हाला जुन्या त्रास आणि आजारापासून मुक्तता मिळेल. खूप महत्त्वाकांक्षी बनवेल. हे वर्ष कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन भेटवस्तू घेऊन येईल. तुमच्या राशीवर शनीच्या प्रभावामुळे तुमचे आरोग्य चढउतार होईल. व्यवसाय आणि व्यापारात हुशारीने आणि विवेकाने निर्णय घ्या. तुम्हाला चांगल्या नोकरी आणि नोकरीच्या संधी मिळतील. तुमचा राग आणि उत्साह नियंत्रित करा. घाई आणि आवेगामुळे चुकीचे निर्णय होऊ शकतात. यावर्षी गंभीर किंवा प्राणघातक आजार होण्याची शक्यता नाही. तुम्ही तुमच्या शत्रूंना मोठ्या चातुर्य, धैर्य आणि विवेकाने शांत कराल. तुम्ही तुमच्या व्यवसाय आणि कामाची परिस्थिती मजबूत कराल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा आणि प्रभाव वाढेल. दीर्घकाळ प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतील, जरी ती साध्य करण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतील. चौथ्या घरात चार ग्रहांच्या युतीमुळे बदल होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांशी संबंधित अप्रिय किंवा अशुभ बातम्या ऐकू येतील. यावर्षी तुमचे संपूर्ण लक्ष तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यावर असेल. सहाव्या घरात राहू असल्याने शत्रूची संख्या जास्त आणि बलवान असेल. लपलेल्या शत्रूपासून विशेष सावध राहा. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. जर तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी झालात तर तुम्हाला टीकेचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला टीकेला सामोरे जावे लागू शकते. तुमचे खाते नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवा. यावर्षी पैसे येतील पण खर्चही होतील. तुमचे बॉस आणि वरिष्ठ कामावर तुमच्याशी दयाळूपणाने वागतील. त्यांच्या दयाळूपणामुळे तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा कर्तव्य सोपवण्यात येऊ शकतात. नातेवाईक आणि मित्राकडून कोणत्याही अपेक्षा टाळा, कारण या अपेक्षामुळे निराशा होऊ शकते. विद्यार्थी निश्चित त्यांच्या अभ्यासातून विचलित होतील. अविवाहित व्यक्तींसाठी लग्नाच्या चर्चा उद्भवू शकतात. कामावर इच्छित बदली किंवा पदोन्नती शक्यता आहे. तसेच तुम्हाला कोणत्याही कायदेशीर बाबीवर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल. प्रेमसंबंधामध्ये सावधगिरी बाळगा. प्रेमसंबंधाचा तुमच्या कौटुंबिक जीवनावर परिणाम होऊ शकतो. तुमच्या राशीवर बुध ग्रहाचे राज्य आहे, म्हणून अशा व्यक्ती कुशल आणि व्यवसायात हुशार असतात. तुम्ही व्यवसायात नवीन प्रयोग कराल आणि हे प्रयोग दीर्घकाळ तुम्हाला फायदेशीर ठरतील. तुमचे लक्ष मार्केटिंग आणि गुणवत्तेवर असेल आणि हे दोन्ही व्यवसाय तुमच्या यशाच्या पायऱ्या असतील. शारीरिक आरोग्य. यावर्षी तुम्ही प्रामुख्याने शारीरिक कल्याण आणि आरोग्याच्या बाबतीत भाग्यवान असाल. किरकोळ आजार सोडले तर तुमचे आरोग्य वर्षभर चांगले राहील. वाईट सवयी, वाईट संगत आणि वाईट लोकांपासून दूर राहा. कोणत्याही प्रकारच्या मादक पदार्थांचे सेवन केल्याने तुमच्या आरोग्यात घट होऊ शकते. यावर्षी राहू सहाव्या घरात आहे. गैरवर्तनात गुंतणे म्हणजेच राहूला जागृत करण्यासारखे आहे. एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ सदस्यांच्या किंवा पालकांच्या आरोग्यामुळे तुम्हाला रुग्णालयात धाव घ्यावी लागू शकते. तुमचा राग आणि उत्साह नियंत्रित करा. व्यावसायिक जीवन.
व्यवसायाची परिस्थिती दिवसेंदिवस सुधारत जाईल. तुमच्या व्यवसायात विस्ताराच्या योजना किरकोळ बदलानंतर पूर्ण होतील. व्यवसायात कधीकधी आव्हाने आणि समस्या उद्भवू शकतात, परंतु दोन जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान नफाघरात गुरुग्रहाच्या उच्चस्थानामुळे तुम्हाला प्रत्येक अडचणीवर उपाय सापडतील. कठोर परिश्रम आणि समर्पणाने तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या बॉस आणि वरिष्ठांना नक्कीच खुश कराल. त्यांचा आनंद तुमच्या नोकरीतील यशाची गुरुकिल्ली असेल. सहकारी आणि भागीदारी तुमच्या कामात तुम्हाला पूर्ण पाठिंबा देतील. तुमच्या कर्मचाऱ्यांच्या कृती आणि कृतीवर बारकाईने लक्ष ठेवा. शनी वर्षभर सातव्या घरात असतो, म्हणून तुमच्या भागीदारासोबत आर्थिक बाबीमध्ये पारदर्शकता ठेवा. जर तुम्हाला त्यांच्यावर विश्वास नसेल तर कागदावर अगदी लहान तपशील देखील असल्याची खात्री करा. सेवा आणि नोकरांचा अधिपती शनी वर्षभर सातव्या घरात असतो आणि सत्तावीस जुलै ते अकरा डिसेंबर दरम्यान प्रतिगामी असेल. या काळात कर्मचारी आणि नोकर तुमच्यावर वर्चस्व गाजवू शकतात आणि तुम्हाला व्यवसाय आणि व्यापारात तुमच्या निर्णयावर पुनर्विचार करावा लागेल. यावेळी राग टाळावा. व्यवसायात राग हा तुमचा सर्वात मोठा शत्रू असू शकतो. जुलै ते डिसेंबर दरम्यान कर संबंधित समस्या, सरकारी विभागाचे मुद्दे, उत्पन्न कर, जी एस टी आणि महानगरपालिका बाबी उद्भवू शकतात. कामावर खोटे आरोप किंवा कलंक येऊ शकतो. मालमत्तेच्या देखभालीसाठी खर्च येईल. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक दृष्टिकोनातून हे वर्ष चांगले राहील. शनी संपूर्ण वर्ष सातव्या घरात आहे, त्यामुळे वर्षाच्या अखेरीस कुटुंबात काही शुभ घटना किंवा शुभ कार्याचे नियोजन करता येईल. सत्तावीस जुलै ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान शनीच्या वक्रीगतीमुळे कधीकधी कौटुंबिक तणाव, वैचारिक मतभेद आणि पती पत्नीमध्ये गतिरोध निर्माण होऊ शकतो. यावर्षी तुम्हाला तुमच्या मुलाच्या शिक्षण, करिअर, लग्न इत्यादीशी संबंधित चांगल्या बातम्या मिळतील. यासोबत तुम-, तुमच्या हातून काही काम होईल ज्यामुळे तुम्हाला समाजात कीर्ती आणि प्रशंसा मिळेल. यावर्षी नातेवाईकाकडून विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईक तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतील आणि तुमच्याबद्दल वाईट बोलतील किंवा तुमच्या पाठीमागे टीका करतील. शैक्षणिक आणि करिअर. यावर्षी तुम्ही कठोर परिश्रम आणि चिकाटीने तुमची योग्यता सिद्ध कराल. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान गुरुग्रहाचे नफा क्षेत्रात स्थान नोकरीशी संबंधित परीक्षा, स्पर्धा परीक्षा, नोकरी मुलाखत आणि विभागीय परीक्षांमध्ये यश मिळवून देईल. कन्या राशीचे लोक यावेळी सामाजिकदृष्ट्या खूप व्यस्त असतील. सामाजिक सहभागाचा तुमच्या अभ्यासावर परिणाम होणार नाही याची तुम्हाला विशेषतः काळजी घ्यावी लागेल. गुरु दोन जून ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत अकराव्या घरात भ्रमण करणार आहे. या काळात विद्यार्थ्यांना अनुकूल परिणाम मिळतील. प्रेमसंबंध आणि निरुपयोगी कामे सोडून द्या आणि अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. नोकरीशी संबंधित परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. अभ्यासाबाबत मुलावर जास्त दबाव आणि ताण देऊ नका. तुमच्या इच्छा त्यांच्यावर लादू नका. यावर्षी करिअरमध्ये नवीन ऑफर आणि संधी उपलब्ध होऊ शकतात. प्रेम प्रकरण आणि मित्र. यावर्षी पाचव्या घराचा स्वामी शनी सातव्या घरात आहे, म्हणून प्रेम प्रकरणे आणि नातेसंबंध विवाहात परिणित होतील, परंतु सावधगिरी बाळगा. सत्तावीस जुलै ते अकरा डिसेंबर दरम्यान शनीच्या प्रतिगामी काळात प्रेम प्रकरणे आणि नातेसंबंध बदनामी आणि घोटाळ्यांना कारणीभूत ठरू शकतात आणि प्रेम संबंधांचा कौटुंबिक जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तुमचे मित्रमंडळ खूप विस्तृत आणि मजबूत असेल. यावर्षी मित्र तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील आणि तुम्ही मित्रांना मदतीचा हात देखील पुढे कराल. विवाह आणि वैवाहिक जीवन. वर्षाच्या सुरुवातीपासून ते दोन जून आणि एकतीस ऑक्टोबर नंतरचा काळ विवाह आणि लग्नासाठी अनुकूल नाही. दोन जून आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पूर्वी लग्नासारखे शुभकार्य आयोजित करण्याचा प्रयत्न करा.
अशा प्रकारे हे संपूर्ण वर्ष लग्नाशी संबंधित बाबीसाठी विशेषतः अनुकूल राहणार नाही, परंतु वर्षातील बारा महिन्यापैकी पाच महिने लग्नासाठी शुभ असतील. या आधीच्या काळात तुम्ही योजना बनवू शकता, लग्न करू शकता आणि वाटाघाटी करू शकता, परंतु अंतिम निर्णय दोन जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यानच घेऊ शकता. दोन हजार सव्वीसमध्ये संभाषणात्मक बाबी थोड्या कमकुवत असू शकतात. कन्या राशीच्या दोन हजार सव्वीसच्या राशीनुसार सातव्या घरात शनीची उपस्थिती दर्शवते की वैवाहिक असंतोष निर्माण होऊ शकतो किंवा तुमचे किंवा तुमच्या जोडीदाराचे आरोग्य नाजूक असू शकते. तुमच्या जोडीदाराचे आरोग्य कमकुवत असण्याची शक्यता आहे. यावर्षी दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस दरम्यान तुम्हाला तुलनेने चांगले परिणाम मिळतील. तसेच वर्षाच्या सुरुवातीपासून दोन जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी सौहार्दपूर्ण संबंध राखण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तसेच शनिदेवाच्या अशुभ प्रभावांना कमी करण्यासाठी एकमेकांच्या आरोग्याची आणि भावनांची काळजी घ्या. वाहन खर्च आणि शुभकार्य. यावर्षी एखाद्या शुभकार्यासाठी किंवा शुभ कार्यक्रमासाठी योजना बनवता येईल. यावर्षी तुमच्या मुलाच्या शिक्षणावर आणि लग्नावर किंवा एखाद्या शुभ कार्यक्रमावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. या मोठ्या खर्चाचे व्यवस्थापन करण्यासाठी तुम्ही इतर बाबीमध्ये हात घट्ट ठेवाल. तुम्ही काटकसरीने खर्च कराल. यावर्षी वर्षाच्या सुरुवातीला मंगळ आणि बुध ग्रहाचे संयोजन आहे, ज्यामुळे तुम्ही वाहनावर खर्च कराल. वाहन तांत्रिकदृष्ट्या तंदुरुस्त ठेवण्यासाठी त्याच्या देखभालीवर खर्च येईल आणि एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान तुम्हाला जमीन आणि इमारतीसाठी कर्ज घ्यावे लागू शकते. व्यवसायात नवीन यंत्रसामुग्री आणि तंत्रज्ञानाची आवश्यकता असेल. तुम्ही ते यंत्र किंवा तंत्रज्ञान स्वीकारण्याचाच विचार करू शकता. नुकसान आणि कर्ज. यावर्षी आर्थिक नुकसान होण्याची शक्यता नाही, परंतु कोणत्याही चुका करू नका. व्यवसायात चुका होऊ शकतात आणि तुम्ही गुणवत्तेत मागे पडू शकता, जे तुम्हाला महागात पडू शकते. प्रत्येक लहान तपशील स्वतः तपासा. राहूच्या सहाव्या घरात स्थानामुळे तुम्हाला शत्रूकडून आणि कट रचण्याकडून त्रास होईल. लपलेले शत्रू अप्रत्यक्षपणे तुमचे नुकसान करू शकतात. तुमच्या व्यवसायातील नवीन लोकांकडून पैसे उधार घेऊ नका. मागील कर्ज परत केले जाईल. तसेच मुलांना वाहने देऊ नका आणि गाडी चालवताना तुमचा मोबाईल फोन वापरणे टाळा, कारण काहीतरी अनुचित घडू शकते. सहली. यावर्षी केतू बाराव्या घरात असल्याने कुटुंबासह धार्मिक स्थळ किंवा तीर्थस्थळाच्या सहली योजना बनवता येईल. तुम्ही कन्या राशीचे आहात. वर्षाचे शुभफळ वाढवण्यासाठी कन्या राशीच्या लोकांनी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ देखील जपू शकता. बुधवारी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. बुध यंत्रात जडवलेला पेरिडोट रत्न तुमच्या गळ्यात घाला. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.